एक हातात टिळा घेऊन उभं खदलावणी करा.
नमस्कार मित्रांनो, रे Rishi Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी आपल्याला आज येळवशीचा दिवस आहे. तर चला आपण अ, पाहूया येळवशीचे काय महत्त्व आहे. तर ते आपल्या दादांना भेटू आणि शेतीमध्ये आलेलो आहो आपण. तर शेतीचा आपण व्हिडिओ रेकॉर्ड करून ते विचारू त्या दादांना काय याचं महत्त्व आहे. तर अ, चला आपण त्यांच्याकडे जाऊन भेटू दादांना.
वनभोजन वनभोजन करतो शेतात.
चला दादांना भेटूया आपण. आलेलो आहे दादांकडे. तर हे दादा आहेत आमच्याकडे. या इकडे दादा.
नमस्कार नमस्कार.
हां, यांचं नाव आहे उमाकांत गंगोत्री, यांचं शेत आहे. तर या दादांना आपण विचारू काही माहिती. तर हे कसं आहे ते, ह्यांची आपण येळवशीची पूजा मांडलेली आहे, तर ते आपण पाहू मांडलेली आहे ते. कॅमेरामॅन व्हिडिओ चालू करा.
तो तिथं.
हॅलो, हां, तर या कॅमेरा काम करत नाही आपला थोडासा, हसू नका. हां, तर हे का हे पहा, येळवशीची पूजा मांडलेली आहे दादांनी आमच्या.
आम्ही वरचा आणता वनभोजन करता.
तर हे पूजा वगैरे मांडलेली आहे. तर अ, सविस्तर हे केलेली आहे.
एवढं.
तर आपण त्याच्या शेतात आलेलो आहे. हे आहे त्यांचं शेत. तर आपण त्याच्याविषयी काही माहिती विचारून घेऊया आपण. चला. हं, दादा, <laughs> हे काय हे मी मंडळी आलेले आहेत, आमंत्रण दिलेलं आहे याला.
पाहुणे आलेले आहेत, काही सांगा. पाहुणे आलेले आहेत येळवशीला.
वनभोजन करता.
हां, चला. तर अ, दादा, तर याच्याविषयी तुम्ही काय माहिती सांगचाल आम्हाला?
वेळ अमावस्या हा एक सण आपल्या महाराष्ट्रातील
थांबा. हां
अ, पारंपरिक मानलेला सण आहे.
हां
हा लक्ष्मीपूजनाचा सण आहे. हे लक्ष्मीपूजन केल्यामुळे आपल्या आपल्याला भरभराटी, उत्पन्न जास्त मिळते.
हं, हां
आपल्या मग काळी मातेचं अ, पूजन होते.
हं, हां
आणि या निमित्ताने एक वनभोजन, निसर्गरम्य लेकरांना मौजमजाचे साधन
हं. मौज मजाचे काय करता येते म्हणून अ, हे सगळं रम्य साधलेलं आहे असं.
हा
हां, म्हणून येळवशीचं महत्त्व मानलं जातं.
मानलं जातं.
बर बर, ठीक आहे. मग आता आपण अ, मुला ब- लहान लेकरांना विचारू याच्याविषयी काय म्हणतात, मजा कशी करतात ते.
पतंग उडवितात, पतंग धावा.
हां हा, पूजा ये, पूजा मॅडम या.
आजीला विचारा ना. आजीला घ्या ना म्हणून.
हा, आज भेटा घ्या.
या पूजा या
नाही गं, आपण जा.
लवकर. हा
दिसणार झालं तो. हा, आता दिसायला.
हा लवकर.
रुद्र जा रे.
हा हा
पळ रुद्र.
पतंग घेऊन ये रुद्र, पतंग.
रुद्र पतंग घेऊन जा.
मजा करा येते. हा बोला. हा तस
येळवशीला मजा करायला येते.
हा
झो झोके बांधते.
झोके झोके खेळून.
हा
आणखीन पतंग उडवतो.
हा
Thank you, एवढंच माहिती आहे मला.
असं का? वा वा, चांगल्या शब्दामध्ये बोललेले आहेत
धन
जा की राधिका, बोल.
पूजा मॅडमनी. तर याच्याबद्दल आपण त्याला कौतुकास्पद आपण बोलूया.
धन्यवाद.
अ, तर व्हिडिओची आपली माहिती झालेली आहे, पण आपण आता आणखी दुसरा कोणता आहे तर कोण्या दादाला आपण भेटून पुन्हा एकदा हे करू.
ए, गणपतीचं गाणं म्हणून दाखव.
तर हे धन्यवाद अ, आपण हे केल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल दादा तुमचे मी आभार मानतो दादा. हां, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर प्लीज आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेलघंटी वाजवा आणि लाईक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आम्हाला सुद्धा आवड निर्माण होईल तुमचे.
लाईक करा.
हे आहे आपलं मराठी चॅनल ऋषी.